नमस्कार, मी विजय राऊत. kokan Vaibhavच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आज आपण जुलै महिन्यात घेतलेल्या सर्वेचा ओपिनियन पोल काय आहे त्यावर बोलणार आहोत. याचा अर्थ महाराष्ट्राचा लाडका मुख्यमंत्री कोण हे जाणून घेणार आहोत. राज्यात गेले दहा वर्षापैकी साडेसात वर्ष shivsena bhajapa महायुतीचं सरकार आहे. यामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार हे देखील सहभागी झालेत. या महायुतीच्या सरकारने गेल्या साडेसात वर्षात राज्यातील महत्त्वाचे प्रश्न सोडवले आहेत का? दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसमधील निवडणुकीत महायुतीने दिलेली आश्वासने पूर्ण केली आहेत का? गेल्या साडेसात वर्षातील महायुतीच्या सरकारच्या कामगिरीबाबत आपल्याला नेमकं काय वाटतं याचा मागोवा घेण्यासाठी सत्कर्म फाउंडेशन kokan Vaibhav यांच्या वतीने जुलै दोन हजार चोवीसमध्ये एक ऑनलाईन सर्वे करण्यात आला. या सर्वेत राज्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हा सर्वे म्हणजे निवडणुकीचा निकाल नाही, तर विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदारांचा कल नेमका कुठे आहे हे जाणून घेण्याचा हा प्रयत्न आहे, हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो. अशाच प्रकारे आम्ही लोकसभा निवडणुकीच्या आधी एक ऑनलाईन सर्वे केला होता. त्याला राज्यातील लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. त्या सर्वेमध्ये आम्ही लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये काटेकी टक्कर होणार असल्याचं सांगितलं होतं आणि निवडणूक निकालानंतर अगदी तसंच नव्हे तर त्यापेक्षा घडलं. हीच सत्कर्म फाउंडेशन आणि kokan Vaibhavच्या सर्वेची विश्वासार्हता आहे. अर्थात त्याचं संपूर्ण श्रेय आपल्या सर्वांना जातं. आता देखील आम्ही जुलै दोन हजार चोवीसमध्ये केलेचा सर्वेचा हा ओपिनियन पोल म्हणजे जनमताचा कौल आहे. kokan Vaibhav या यूट्यूबवर दाखवणार असल्याचं आम्ही आपल्याला सांगितलं होतं. त्यानुसार कल महाराष्ट्राचा, कौल जनतेचा आज आपण पाहणार आहोत. यावर आम्ही आमच्या पद्धतीने विश्लेषण जरूर करणार आहोत. तसेच आपण सगळेच सुज्ञ आहात, त्यामुळे या ओपिनियन पोलचे विश्लेषण आपण स्वतः देखील कराल हीच अपेक्षा आहे. चला तर पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून मूळ महाराष्ट्राचा कल जनतेचा. प्रश्न आहे, आपण राहत असलेला विभाग कोणता? म्हणजेच याचा अर्थ असा आहे की या सर्वेमध्ये कोणत्या विभागातील किती टक्के लोकांनी सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये आहे मुंबई ठाणे आणि पालघर यामधील चौसष्ट टक्के लोकांनी सहभाग घेतला. kokan विभागातील सहा पॉईंट पाच टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील तेवीस पॉईंट सात टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे. बाकी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र यातूनही लोकांनी सहभाग घेतला आहे, परंतु त्यांचं प्रमाण फार अत्यल्प आहे. दुसरा प्रश्न आहे आपलं वय. याचा अर्थ असंच की या सर्वेमध्ये कोणत्या वयोगटातील किती टक्के लोकांनी सहभाग घेतला. ए अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील नऊ पॉईंट सात टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे. बी सेहेचाळीस ते साठ या वयोगटातील चौसष्ट ल टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे आणि सी साठ प्लस त्यामध्ये सव्वीस पॉईंट तीन टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे. याचा अर्थ या सर्वेमध्ये सर्वाधिक सेहेचाळीस ते साठ या वयोगटातील तब्बल चौसष्ट टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे. त्या खालोखाल म्हणजे साठपेक्षा अधिक असलेल्या सव्वीस पॉईंट तीन टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे. तर अठरा ते पंचेचाळीस या तरुण वयोगटातील अवघ्या नऊ पॉईंट सात टक्के लोकांनी सहभाग घेतला. याचा अर्थ आजची तरुण पिढी आजच्या राजकारणाला कंटाळली आहे आणि म्हणून ती थोडीशी दूर जात असल्याचंच चित्र दिसतंय. याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे लिंग. याचा अर्थ की या सर्वेमध्ये पुरुष आणि महिलांचं प्रमाण किती आहे. तर या सर्वेमध्ये पंच्याण्णव पॉईंट दोन टक्के पुरुषांनी सहभाग घेतला आहे, तर अवघ्या चार पॉईंट आठ टक्के महिलांनी सहभाग घेतल्याचं दिसून येतं आहे. आता याच्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वेतील महत्त्वाच्या प्रश्नाला सुरुवात होते. आज राज्यातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे असं आपल्याला वाटतं? आपण ऑप्शन दिलं होतं ए महागाई, बी बेरोजगारी, सी हिंदुत्व हिंदू मुसलमान वाद, डी शेती संबंधित समस्या, ई राज्याचा विकास, एफ मराठा आरक्षण, जी भ्रष्टाचार. आता या सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए महागाई सतरा पॉईंट दोन टक्के, बी बेरोजगारी बावीस पॉईंट सहा टक्के, सी हिंदुत्व व हिंदू मुसलमानवाद अठरा पॉईंट तीन टक्के, डी शेतीसंबंधित समस्या सात टक्के, ई राज्याचा विकास अठरा पॉईंट आठ टक्के, मराठा आरक्षण सहा टक्के आणि भ्रष्टाचार दहा पॉईंट दोन टक्के. याचाच अर्थ आहे सर्वात महत्त्वाचा प्रश्न बेरोजगारीचा असल्याचं बावीस पॉईंट सहा टक्के लोकांचं मत आहे. त्याखालोखाल राज्याचा विकास हा महत्त्वाचा प्रश्न असल्याचे अठरा पॉईंट आठ टक्के लोकांचं मत आहे आणि त्याखालोखाल हिंदुत्व आणि हिंदू मुसलमान वाद हा प्रश्न देखील महत्त्वाचा असल्याचं अठरा पॉईंट तीन टक्के लोकांचं मत आहे आणि त्याखालोखाल भ्रष्टाचार हा महत्त्वाचा प्रश्न असल्याचं दहा पॉईंट दोन टक्के लोकांचं मत आहे. तर मराठा आरक्षण हा महत्त्वाचा प्रश्न असल्याचं जवळपास सहा टक्के लोकांचं मत आहे. या सर्वेमधील लोकांची मतं इतर काही असो, पण मराठा आरक्षण या प्रश्नी जवळपास सहा टक्के लोकांची मते वेगळी असतील तर लोकसभा निवडणुकीप्रमाणे यावेळी देखील ही मते निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर प्रभाव पाडू शकतील अशी दाट शक्यता दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस महायुती सरकारच्या काळात महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एक्केचाळीस पॉईंट चार टक्के आणि सी सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे नऊ पॉईंट एक टक्के. याचा अर्थ महागाईने मोठ्या प्रमाणावर जनता त्रस्त असून त्याचं प्रमाण एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के म्हणजे जवळपास पन्नास टक्केच्या आसपास आहे. त्यामुळे या हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीप्रमाणे आगामी विधानसभा निवडणुकीवर देखील होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. पुढील प्रश्न आहे, शिवसेना भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या काळात बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सेहेचाळीस पॉईंट आठ टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एक्केचाळीस पॉईंट चार टक्के आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अकरा पॉईंट आठ टक्के. याचा अर्थ बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली आहे, बेरोजगारीमुळे जनता नाराज आहे, तरुण पिढी सर्वाधिक त्रस्त आहे, हे सत्य नाकारून चालणार नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणे आगामी विधानसभा निवडणुकीत देखील याचा विपरीत परिणाम नक्कीच होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या काळात भ्रष्टाचार कमी होण्याऐवजी अधिक वाढला आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे त्रेपन्न पॉईंट दोन टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सात पॉईंट पाच टक्के. याचा अर्थ महायुती सरकारच्या काळात भ्रष्टाचार कमी होण्याऐवजी प्रचंड प्रमाणात वाढला असल्याचे त्रेपन्न पॉईंट दोन टक्के म्हणजे बहुतांश लोकांचं मत आहे. यापुढील प्रश्न आहे, shivsena bhajap Rashtrawadi Congress महायुतीच्या काळात खरंच आपल्या राज्याचा विकास झाला आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सेहेचाळीस पॉईंट आठ टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ टक्के आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण फारच अत्यल्प आहे. याचा अर्थ असा की महायुतीच्या काळात राज्याचा पाहिजे तसा विकास झाला नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण हे अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ टक्के लोकांचं मत असल्याचं दिसून येते. याच्या पुढचा विषय आहे, राज्याचा विकास व इतर विषयांपेक्षा हिंदुत्व वा हिंदू मुसलमान वाद हा खराच मोठा आणि महत्त्वाचा विषय आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांची संख्या आहे चौतीस पॉईंट नऊ टक्के आणि बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एकोणसाठ पॉईंट एक टक्के आणि सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे पाच पॉईंट नऊ टक्के. याचा अर्थ असा आहे की तब्बल एकोणसाठ पॉईंट एक टक्के लोकांना राज्याचा विकास व इतर विषयांपेक्षा हिंदुत्व आणि हिंदू मुसलमान वाद हे विषय महत्त्वाचे वाटत नाहीत. यापुढचा विषय आहे, महायुती सरकारच्या काळात अनेक उद्योग गुजरातमध्ये गेले, त्यामुळे महाराष्ट्राचे नुकसान झाले आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे चोपन्न पॉईंट आठ टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एक्केचाळीस पॉईंट चार टक्के. आणि याचा अर्थ असा आहे की महायुती सरकारच्या काळात अनेक उद्योग गुजरातमध्ये गेल्याने महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं आहे असं तब्बल चोपन्न पॉईंट आठ टक्के लोकांचं मत आहे. याच्या पुढचा मुद्दा आहे, ज्याच्या मागे E D, C B I, income tax यंत्रणा लागली अशा विरोधी पक्षातील कथित भ्रष्ट नेत्यांना भाजपाने आपल्या पक्षात घेतलं किंवा सत्तेत सोबत घेतल्याने भाजपा हा भ्रष्टाचार मंडळींची संरक्षक पार्टी झाली आहे असा विरोधी पक्षाच्या नेत्यांचा आरोप आपल्याला योग्य वाटतो का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अडुसष्ट पॉईंट आठ टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे चोवीस पॉईंट सात टक्के आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सहा पॉईंट आठ टक्के. याचा अर्थ असा की ज्याच्या मागे E D, C B I, income tax यंत्रणा लागली अशा विरोधी पक्षातील कथित भ्रष्ट नेत्यांना भाजपाने आपल्या पक्षात घेतले काय किंवा आपल्यासोबत सत्तेत घेतले काय, त्यामुळे भाजपा हा भ्रष्टाचारी मंडळींची संरक्षक पार्टी झाली आहे असं सर्वाधिक अडुसष्ट पॉईंट आठ टक्के लोकांचं मत आहे. याच्या पुढचा विषय आहे, महायुती सरकारच्या काळात राज्यात गुन्हेगारी वाढली आहे आणि कायदा सुव्यवस्था ढासळली आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे त्रेपन्न पॉईंट आठ टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एकेचाळीस पॉईंट चार टक्के आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे चार पॉईंट नऊ टक्के.
याचा अर्थ असा आहे की महायुती सरकारच्या काळात राज्यात गुन्हेगारी वाढली असून कायदा आणि सुव्यवस्था देखील ढासळली असल्याचं जवळपास त्रेपन्न पॉईंट आठ टक्के लोकांचं मत आहे. याच्या पुढील मुद्दा आहे, अडीच वर्षापूर्वी भाजपाने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचे सरकार पाडले, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. याबद्दल जनतेमध्ये भाजपाबद्दल आजही प्रचंड रोष, राग कायम आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे छप्पन्न पॉईंट पाच टक्के, बी नाही म्हणून प्र म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सदतीस पॉईंट सहा टक्के आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे पाच पॉईंट नऊ टक्के. याचा अर्थ असा आहे, अडीच वर्षापूर्वी भाजपाने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचे सरकार पाडले, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, याबद्दल जनतेमध्ये भाजपाबद्दल आजही प्रचंड असं असंतोष, प्रचंड राग, प्रचंड रोष कायम असल्याचं तब्बल छप्पन्न पॉईंट पाच टक्के लोकांचं मत आहे. आणि लोकसभा निवडणुकीत याचा फटका भाजपाला बसला होता, महायुतीला बसला होता. म्हणजे हा फटका जो आहे तो महायुतीला हा फटका बसला होता. यानंतरचा पुढचा मुद्दा आहे, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस सोडून जे आमदार भाजपासोबत गेले त्यांच्याबद्दल जनतेत आजही तीव्र असंतोष कायम आहे असं आपल्याला वाटतं का? प्रश्न थोडासा फिरून विचारला आहे तरी पण लोकांचं मत बघा. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे साठ पॉईंट दोन टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे बत्तीस पॉईंट आठ टक्के आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सात टक्के. याचा अर्थ असा आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोडून जे आमदार भाजपासोबत गेले, भाजपासोबत सत्तेत गेले, त्यांच्याबद्दल आजही कमालीची तीव्र असंतोष किंवा चीड कायम असल्याचं जवळपास साठ पॉईंट दोन टक्के लोकांचं मत आहे आणि हे मत सर्वाधिक लोकांचं आहे असं एकंदर दिसतंय. त्यामुळे ह्या आमदारांच्या जागा निश्चितपणे धोक्यात येऊ शकतात अशीच चिन्ह दिसत आहेत.
पुढील प्रश्न आहे, गेल्या अडीच वर्षातील शिंदे फडणवीस पवार सरकारच्या कामगिरीबाबत आपण खरंच समाधानी आहात का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे त्रेचाळीस टक्के, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे पन्नास टक्के आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे साठ टक्के. याचा अर्थ असा आहे की गेल्या अडीच वर्षातील शिंदे फडणवीस अजित पवार सरकारच्या कामगिरीबाबत खरंच समाधानी असल्याचं अवघ्या त्रेचाळीस टक्के लोकांचं मत आहे. मात्र तब्बल पन्नास टक्के लोक या सरकारच्या कामगिरीवरती नाराज आहेत आणि साठ टक्के सांगता पण येत नाही अशी त्यांची स्थिती आहे. यावरून या सा या सरकारच्या कामगिरीवरती जनता समाधानी आहे असं काही चित्र दिसत नाही. पुढील प्रश्न आहे, गेल्या दहा वर्षातील राज्यात सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री कोण आहेत? सर्वात लाडके मुख्यमंत्री कोण आहेत असं आपल्याला वाटतं का? ए उद्धव ठाकरे म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे त्रेचाळीस टक्के, बी देवेंद्र फडणवीस म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एक्केचाळीस पॉईंट नऊ टक्के आणि सी एकनाथ शिंदे आहे म्हणणाऱ्यांचं प्रमाण पंधरा पॉईंट एक टक्के. याचा अर्थ गेल्या दहा वर्षातील मुख्यमंत्र्यांपैकी सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून त्रेचाळीस टक्के लोकांनी उद्धव ठाकरे यांना पसंती दिली आहे, तर त्या खालोखाल देवेंद्र फडणवीस यांना प्रत्येकी एक्केचाळीस पॉईंट नऊ टक्के लोकांनी पसंती दिली आहे. तसेच विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पंधरा पॉईंट एक टक्के लोकांनी पसंती दिली आहे. याचा अर्थ गेल्या दहा वर्षातील सर्वात लोकप्रिय आणि सर्वात लाडके मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांना सर्वाधिक लोकांची म्हणजे त्रेचाळीस टक्के लोकांची पसंती आहे. आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मतांमध्ये अवघ्या दीड दोन टक्क्यांचाच फरक आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, आगामी निवडणुकीत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण हवं आहे असं आपल्याला वाटतं? त्यामध्ये आपण ऑप्शन दिलं होतं A Uddhav Thackeray, B Devendra Fadnavis, C Vinod Tawde, D Prithviraj Chavan, E Balasaheb Thorat, F Jayant Patil, G Anil Deshmukh, H Eknath Shinde, I Ajit Pawar. असे shivsena Shinde आणि ठाकरे गटातील, भाजपाचे आणि काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या सर्वात मोठ्या नेत्यांची आपण नावं दिली होती. आणि लोकांचा कल असा आहे की या राज्यात महाविकास आघाडीची सत्ता नसताना आजही उद्धव ठाकरे हे लोकप्रिय आहेत. आगामी निवडणुकीत तेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असे अडतीस पॉईंट सात टक्के लोकांची मते आहेत, तर त्या खालोखाल देवेंद्र फडणवीस यांना अडतीस पॉईंट दोन टक्के लोकांची पसंती आहे. एकंदरीत उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस याच्या यांच्या मतांमध्ये अवघा पॉईंट पाच टक्के मतांचा फरक आहे. त्यामुळे निश्चितच काटेकी टक्कर होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. या सर्वांमध्ये बहुतांश प्रश्न हे राज्यातील राजकारण, कायदा व सुव्यवस्था तसेच राज्यातील सत्ताधारी पक्षाचा कारभार, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेले आरोप या संदर्भात होते. मात्र नागरिकांची मतं धक्कादायक आहेत. मतदार सत्ताधारी शिवसेना भाजप महायुतीच्या विरोधात आहे. एकंदरीत राज्यातील जनता महायुतीच्या कारभारावर नाराज असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्याचा परिणाम राज्यातील विधानसभा मतदारसंघांवरती आणि निवडणुकीवरती होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक सत्ताधारी शिवसेना भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीसाठी वाटते तितकी सहज आणि सोपी नक्कीच राहिलेली नाही, हेच यावर स्पष्ट दिसतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपले हे बिंदास आणि रोखठोक चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आणखी एका राज्याच्या राजकीय परिस्थितीवर आधारित एक सर्वे लवकरच येत आहे, त्यामध्ये देखील आपण उत्स्फूर्त सहभाग घ्या. याशिवाय प्रत्येक विधानसभा मतदारसंघानिहाय देखील आपण एक सर्वे येत्या काही दिवसात करणार आहोत. त्यासाठी आपण प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय व्हॉट्सअप ग्रुप देखील तयार करीत असून त्यामध्ये देखील आपण अवश्य सहभागी व्हा. तूर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.